लग्नात वारेमाप खर्च न करण्याचं आणि पैसा जपून वापरण्याचं कायम आवाहन केलं जातं, पण दुसरीकडे बडेजाव करण्यासाठी कर्ज काढून लग्न करणारे काही कमी नाहीत. मग या महत्त्वाच्या चर्चेत सुप्रीम कोर्टानं लग्नाच्या खर्चासंदर्भात एक महत्त्वाचा निकाल दिलाय. मुलीच्या लग्नासाठी वडील आपली संपत्ती विकू शकतात असं सुप्रीम कोर्टानं निकाल देताना म्हटलंय. ही बाब कायदेशीर गरज असल्याचं सुद्धा कोर्टानं म्हटलंय. न्यायमूर्ती संदीप मेहता आणि न्यायमूर्ती जयमाल्य बागची यांच्या खंडपीठानं म्हटलंय, भलेही मुलीचं लग्न हे मालमत्ता विक्रीच्या आधीच झालं असेल, पण तिच्या विवाहासाठी घेतलेलं कर्ज आणि खर्चाचा परिणाम अनेक वर्ष कायम राहतो. त्यामुळे अशा प्रकारचं कर्ज फेडण्यासाठी वडिलांनी जर आपली मालमत्ता विकली तर तो व्यवहार वैध मानला जाईल. हा निकाल देताना खंडपीठानं कर्नाटक हायकोर्टाचा 2007चा निकाल रद्द केलाय. यामध्ये कनिष्ठ कोर्टाचा आदेश बदलून हिंदू अनडिवायडेड फॅमिली म्हणजेच काय, हिंदू अविभाजित कुटुंबाच्या संपत्तीची विक्री अवैध ठरवली होती. तरी सुप्रीम कोर्टानं मात्र याविषयी निकाल देताना म्हटलंय की खरेदीदारानं पुरावे सादर करत ही बाब सिद्ध केली आहे की संपत्तीची विक्री ही लग्नाच्या खर्चाशी संबंधित होती. कोर्टात सादर झालेल्या मालमत्तेच्या कागदपत्रांवर वडिलांसह पत्नी, मुलगी आणि दोन्ही मुलांच्या सह्या देखील होत्या. यावरून ही गोष्ट स्पष्ट होते की या मालमत्ता विक्रीच्या व्यवहारात कुटुंबातील इतर सदस्यांची सहमती सुद्धा होती. त्यामुळे आता पालकांना मोठा दिलासा देणारा निकाल हा सर्वोच्च न्यायालयानं दिलाय. तरी आपली याविषयीची मतं कमेंट करून जरूर सांगा.